आईसाहेबांचा फोन आलेला, उठा. आम्ही उठलो. शाळेत चालले?
भया बा, कधी आली ग?
काल आले काल.
लय गपची घेत्या ना ते बाई. अगं तिचं अंग दुखत आहे तेव्हा आली. अगं मला बरं नव्हतं, मी दवाखान्यात गेले होते माहिती का?
हे आमचं सकाळ सकाळचं घरचं वातावरण.
मला बरं नव्हतं, मी गेले दवाखान्यात का माझं थोडं उरून गेलं. किती पैसे लागले ग? अडीचशे रुपये. आणि हप्ताभराचे दवाखान्यात
नाणे काय आहे?
दीड. ते गावनी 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 गावनी.
दीड नाही, गाव नाही, गाव नाही. माझी आई दीड घावण्यांना दीड म्हणते.
अगं मग मला पुरीला चमचा लागेल, ते उठवत झालं. ते काही एकच कुठं नाही का?
लय कुठं नाही बाई, मा काम पडलंय मा सगळं तिथं सगळं जाग्यावर.
आता मला इथं उठता मी घेतलं होतं, पण ह्या गावन्यांना लागलं ना. चपाती
काय तुपात केली काय गावनी?
तू पण तेल मिक्स मस्त.
लोकांना भेटत नाही रे इथे, पत्ता पत्तांना चालले.
लोकांना भेटत नाही. आपल्या इथं जवळजवळ आहे ना, लोक तुप काढतात आणि असं चपात्यांनाच वापरतात, खात्यात बरोबर. आपल्याला एवढं हे होय ना म्हणून का.
आता कशाला? आता गोठ्यात चालले मी. चला तर आपण गोठ्यात जाऊयात. टॉमी, टॉमी, चल उठ. पाय गुतला? थांब, आपण पाय काढू. हा थांब, हा उठ. टॉमी, चावायचं नाही हा. भूक लागली तुला? चल इकडे. नाही.
चावायचं नाही हा, बोलले ना. दूध आणू तुला? दूध आणू का? चुप बस. जाऊ मी? चालले मी. नाही ना, मग बस शांत. ती काल आणले आमच्या घरी आणि आज लगेच एवढी येडवणी करते. बाय. जाऊ, चालले मी, बाय. मी चालले, तो का आवाज देते. मी दोनदा माग फिरून आले, परत तो तसंच करते. पण आता मी जाणार.